प्रेक्षकांनो नमस्कार. आज बऱ्याच दिवसांनी घेऊन येते लग्नानंतर होईलच प्रेमचा रिव्ह्यू. तर इकडे रम्या सांगत असते, मनाने दुसऱ्या मुलावर प्रेम करणाऱ्या मुलीशी तुमच्या मुलाचं लग्न ठरवायला तुम्ही आलेले आहात असं म्हटल्यानंतर आता प्रत्येकजण इथे शॉकिंग नजरेने बघतोय बघा प्रेक्षकांनो. रम्या काय करते, त्याच्यानंतर आपल्या गळ्यात तिनं मंगळसूत्र घातलेलं असतं, ते मंगळसूत्र काढते बाहेर आणि दाखवते की हे लग्न हे मंगळसूत्र मला पार्थने लहानपणी घातलंय. कारण इकडे मामा म्हणजेच ओरडत असतात रम्या असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर प्रत्येकाची रिॲक्शन वेगळीच आहे ते मंगळसूत्र बघून. रम्या म्हणते की हे मंगळसूत्र म्हणजे नुसतं मंगळसूत्र नाही आहे, हे मंगळसूत्र माझ्या पार्थने गळ्यात लहान असतानाच बांधलं होतं वगैरे. आणि प्रेक्षकांनो पार्थ बघा कसा शॉक बसल्यासारखा बघतोय. तर सगळेच जण इकडे रम्याकडे असं शॉकिंग नजरेने बघतायत, त्यांना सगळ्यांना रम्याचा राग सुद्धा येतोय बरं का प्रेक्षकांनो. आणि आता ते जे बघायला आलेले असतात त्यांचे ते जे मित्र आहेत ते म्हणतात की अरे विक्रम तू हे काय करतोय, ही काय बोलते ही मुलगी. तर इकडे अरे विक्रम जे विक्रम म्हणत असतात की हे काय बोलते म्हणजे काय खरं नाही आहे. तर तोपर्यंत रम्या म्हणते खरं तेच बोलते मी, मला विचाराल तर माझं लग्न झालं आहे असं म्हणते बरं का. आणि मग आता पार्थच्याकडे बघते आणि म्हणते हा पार्थ पार्थला मी मनापासून माझा नवरा मानला आहे वगैरे असं सांगत असते सारखं सारखं. आणि आता तिच्या या परिस्थितीवर हसावं का रडावं किंवा काय रिॲक्ट करावं कुणालाच कळत नाही. प्रत्येकजण शॉकिंग नजरेने बघताय तिकडे. तर त्याच्यानंतर ती म्हणते तुम्हाला चालेल का अशी मुलगी तुमची सून म्हणून, असं डायरेक्ट ना त्या मुलाच्या आईलाच विचारते. आणि तो मुलगा पण कसा शॉक होऊन बघतोय बघा तिच्याकडे. आणि पार्थ जीवा सगळेच तसे बघतायत. मानिनी ओरडते, रम्या काय वेड्यासारखं बोलतेस तू. तर रम्या म्हणते मामी अगं तू यांना सांगितलं नाहीस का पार्थचं आणि माझं लग्न लहानपणीच झालं आहे. आता काव्या बघा कशी शॉक होऊन ऐकते आणि तिला कळत नाही की आता काव्याला सुद्धा काय रिॲक्ट करायचं याच्यावर. आणि पार्थ पण सारखा चेहरा दाखवतोय पार्थचा. आणि मग त्याच्यानंतर ती सांगते माझं पार्थवर जीवापाड प्रेम आहे वगैरे, हे आपल्या घरातल्या सगळ्यांना माहिती आहे. तर वसुआत्या आता म्हणजे काय बोलू असं झालंय वसुआत्यांना सुद्धा. आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांना प्रत्येकाची रिॲक्शन बघता इकडे प्रत्येकाला टेन्शन आले की हे सगळं काय चाललंय. आणि मग त्याच्यानंतर ती मुलाची आई ओरडते काय बोलते ही. तर तो रम्या म्हणते तुम्हाला खोटं वाटतंय का, तुम्ही कुणालाही विचारू शकता, घरातल्या प्रत्येकाला ही गोष्ट माहिती आहे. आणि हे कळल्यानंतर तर त्या मुलाची आई तर अशी आ करूनच बघते. आणि मग ती मामाजवळ येते म्हणजे विक्रमजवळ येते आणि म्हणते मामा मामा तू सांग ना असं म्हणून. आणि म्हणते मामा मी पार्थच्या प्रेमात आहे हे तुला माहिती आहे ना रे असं विचारते बरं का इकडे. आणि आता काव्या कशी बघते बघा. आणि मग त्याच्यानंतर मामीजवळ म्हणजे मामीजवळ येते आणि मामीला सुद्धा तुम्ही विचारू शकता असं म्हणते, इतकी वर्ष झाली तू बघतेस मला, अगं पार्थ जेवल्याशिवाय मी गाळसुद्धा घेत नाही गं असं म्हणते, सांग ना यांना असं म्हणून सांगते बरं का. आणि मग पुढे आता पार्थ काहीतरी बोलणार पण तो बोलूच शकतच नाही आहे. आणि मग रम्या काय करते बघा प्रेक्षकांनो, रम्याना डायरेक्ट इकडे पा हा हा आमचा जीवा म्हणजे जीवाकडे जाते ती बोट दाखवते, जीवाला तुला तर सगळं माहिती आहे, माझ्या प्रेमाबद्दल सगळं माहिती आहे, मी तुला माझं कपाटसुद्धा दाखवलं आहे जिथे मी माझ्या आठवणी लपवून ठेवल्या आहेत म्हणजे साठवून ठेवल्या आहेत हे सगळं असं सांगते. आणि काव्या बघा कशी बघते जीवाकडे, कारण जीवाला हे माहिती आहे म्हटलं तर शॉकूनच बघते इकडे. आणि रम्या पुढे काय म्हणते बघा, मावशी काका आई कुणालाही विचारा तुम्ही, सगळ्यांना माहिती आहे ही गोष्ट असं रम्या ओरडून ओरडून सांगते प्रत्येकाकडे बोट दाखवून.
आणि वसुआत्या बिचारी मान खाली घालते. तर रम्या पुढे म्हणते बरं यांचं जाऊ दे, बरं ही सगळी घरचीच माणसं आहेत, या दोघीसुद्धा आत्ताच लग्न करून घरात आल्या आहेत, तुम्ही नंदिनीला विचारा ना असं म्हणून विचारते बरं का, पुढे सांगते. आणि मग म्हणते या नंदिनीला सुद्धा मी सांगितलं होतं माझ्या प्रेमाबद्दल, माझ्या पार्थवर प्रेम आहे हे तिचं लग्न होण्याआधीच मी तिला सांगितलं होतं, पण माझी will power इतकी जास्त चांगली आहे की नंदिनी आणि पार्थचं लग्न होऊ शकलं नाही असं आणि पुढे म्हणते. आणि हा माझा पार्थ फक्त माझा असं म्हणून पार्थच्या समोर येऊन बोलते बघा प्रेक्षकांनो ती. आणि इकडे पुढे म्हणते तुम्ही तुम्ही माझ्या पार्थला विचारा ना की माझं त्याच्यावर किती प्रेम आहे ते, ज्याने माझ्या गळ्यात हे मंगळसूत्र लहान असतानाच बांधलंय. नंदिनी एकदा पार्थकडे आणि एकदा रम्याकडे बघते आणि आता काय नंदिनी काहीच बोलू शकणार नाही कारण ती पार्थची बायको नाही आहे ना त्याच्यामुळे. पण रम्या म्हणते ज्याला मनापासून मी माझा नवरा मानते त्याला विचारा तुम्ही हे सगळं खरं आहे का खोटं आहे वगैरे, आणि सांग ना पार्थ असं म्हणून ती म्हणत असते सारखं मी खोटं बोलते का असं विचारते बरं का. तर ते बाबांचे मित्र बघा कसे बघतायत आणि मग आता जीवा वगैरे सगळे तसेच एकदम बघतायत. तोपर्यंत आता प्रेक्षकांनो वसुआत्या बोलायला चालू करते. वसुआत्या म्हणते की रम्या बास, हे सगळं काय बोलतेस तू? तर रम्या म्हणते का का गप्प राहू? मग त्याच्यानंतर म्हणते मी बोलते ते खरं आहे म्हणून त्रास होतोय का तुला आई असं विचारते. आणि म्हणते तुला तर माझं सुख हवं होतं ना असं आणि विचारते बरं का वसुआत्याला रम्या जाऊन. आणि मग पुढे म्हणते अगं हे आहे माझं सुख असं म्हणून पार्थकडे बोट दाखवून बघते आणि माझा पार्थ माझं सुख आहे. आणि हा सगळा प्रकार चालू आहे. आणि आता इकडे यांना कसं कसं झालंय बघा, म्हणजे काय रिॲक्ट करायचं तेच कळत नाही आहे कुणाला. तर या बाबांच्या मित्रांना वगैरे राग आला आहे. तर वसुआत्या पुढे सांगत असते परत एकदा रम्या बास जरा गप्प बस आता, अगं पार्थचं लग्न झालंय असं म्हणून वसुआत्या सांगते. आणि मग त्याच्यानंतर रम्या म्हणते असू देत ना असं म्हणून, होऊ देत त्याचं लग्न असं म्हणून सांगते परत एकदा. आणि मग मामा मामा मी हे सगळं सांगणं कधीच बंद केलं आहे ना की माझं पार्थशी लग्न करून द्या असं मी सांगतच नाही आहे ना असं म्हणते परत एकदा इथे मामाजवळून. नका करू, it's okay असं म्हणून परत एकदा सांगते इथे. आणि आता प्रत्येकजण तिच्या या वाक्यांवर तिच्या या बोलण्यावर काय ती बोलेल याचा नेमच नाही असं चाललंय. आणि प्रेक्षकांनो आता रम्या काय करते बघा, पुढे जाऊन परत पार्थजवळ म्हणते आणि मी पार्थला आधीच आपलं मानलंय वगैरे सांगते असं, माझं पार्थवर जीवापाड प्रेम आहे आणि आयुष्यभर ते प्रेम तसंच राहील वगैरे असं सांगते. तर आता परत इथे म्हणजे असं टेन्शनचं वातावरण निर्माण झालं इकडे, प्रत्येकजण रम्याकडे असं चिडून पण बघतायत आणि असं बघतायत त्याच्या या प्रेमात माझं संपूर्ण आयुष्य असंच काढायला तयार आहे वगैरे असं रम्याने इथे परत बोलून दाखवलं. आणि काव्या दोघांकडे बघते. आता काव्याच्या मनात वेगळे काहीतरी विचार येण्याची शक्यता आहे बरं का प्रेक्षकांनो, आणि ते नेमके काय आहेत हे बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण येणाऱ्या भागात आपल्याला कळेल की काव्या रम्या आणि पार्थविषयी नेमका विचार काय करणार आहे आणि नेमकं काय काय घडणार आहे ते. आणि काव्या खरंच अशी शॉक होऊनच बघतीये असं म्हणायला हरकत नाही. रम्या म्हणते पुढे मला जे बोलायचं आहे ते मी बोलून झालंय, तेव्हा हा आपण विषय इथेच थांबवूया असं ठामपणे सगळ्यांच्या समोर सांगते. खरंच डेअरिंग लागतं बरं का असं प्रेम कबूल करायला, तेही सगळ्यांसमोर कबूल करायला, आणि लग्न झालेलं असताना त्या माणसाचं तरी कबूल करताना लागतंच लागतं.
रम्या पुढे म्हणते आणि प्लीज इथून पुढे माझ्या लग्नाचा विचार कुणीही करू नका, अशी इनडायरेक्टली तिने ना आता सगळ्यांना वॉर्निंगच दिलेली आहे बघा प्रेक्षकांनो. आणि काव्या बघा म्हणजे ती प्रेम व्यक्त करू शकते आणि मी करू शकत नाही असं तिच्या मनात जे काही फिलिंग येते आहे आपल्याला शेवटच्या एपिसोडपर्यंत कळणार आहे बरं का, म्हणजे या भागाच्या शेवटी शेवटी कळेलच. बघूया आता पुढे काय काय घडणार ते. रम्या ताड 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 तिथनं बोलून निघून जाते. प्रेक्षकांनो, रम्या इथे रूममध्ये आल्यानंतर वसुआत्या येऊन तिला विचारतायत का असं वागलीस तू रम्या असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर रम्या म्हणते का बरं वागायचा ठेका मी काय एकटीनेच घेतलाय का या घरात, असं उलटं विचारते. म्हणते इतके दिवस रडवलं यांनी मला ते दिसलं नाही का गं तुला असं म्हणते. आईलाच आपल्या विचारते आणि म्हणते हे बघ आई, मी आजपर्यंत माघार घेतली नाही आणि इथून पुढे कधीही घेणार नाही असं ठामपणे सांगते ती वसुआत्याला. मग इथं मंजू मावशी पण अशी शॉक होऊन बघते तिच्या या निर्णयावर. वसुआत्या परत म्हणते हे बघ रम्या, आयुष्यामध्ये थोडीशी दिशा बदलली म्हणजे माघार घेतली असा त्याचा अर्थ निघत नाही बाळा. वसुआत्या आपल्या मुलीला समजावायचा प्रयत्न करते आणि म्हणते मी इतके दिवस तुला कधीही म्हटलं नव्हतं की पार्थचा विचार सोडून दे म्हणून, पण रम्या अगं मला दिसतंय गं आजूबाजूची माणसं खूप पुढे गेलेत आणि तू तिथल्या तिथेच आहेस असं म्हणून आई समजवायचा प्रयत्न करत असते वसुआत्या. आणि म्हणते रम्या अशीच जर का राहिलीस तर एकटी पडशील गं बाळा, एकटी पडशील असं म्हणून रडत रडत ती विनवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते हे बघ आणि शेवटी तू ठरवायचं आहेस की तुला नेमकं तुला आयुष्यात फक्त जिंकायचं आहे की आनंदी व्हायचं आहे हे सगळं तू ठरवायचं आहेस असं म्हणते. आई म्हणून मी जर का मला विचारशील ना रम्या तर हे बघ मला तुला आनंदी झालेलं बघायचं आहे गं बाळा असं रडत रडत सांगते. अगदी आयुष्यात पहिल्यांदा मी तुझ्याकडे काहीतरी मागितलं होतं असं म्हणतात, तेही तू देऊ शकली नाहीस गं मला असं म्हटल्यानंतर रम्या कशी बघते बघा रागाने, म्हणते तू जे मागितलं होतंस ते मी दिलंय मी तुला आई असं म्हणते. आणि मग आता ती म्हणते तुझी इच्छा होती ना की मी मुला मुलाला भेटावं म्हणून, तर मी हो म्हटलं आणि मी आले भेटायला खाली असं म्हणून सांगते. छान तयार होऊन आले, त्या मुलाला भेटले, त्याच्या आईवडिलांना बघितलं, तुला दिलेला शब्द पाळलाय मी आई असं म्हणते बरं का इथे रम्या. आणि मग मंजू अशी डोळ्यात वाढून पाणी बघते आणि मग त्याच्यानंतर वसू आत्या म्हणते बघितलंस मंजू कसं बोलतीये ही ते असं म्हणून. आणि म्हणते मला आज खरंच असं वाटलं होतं की तू इतकी छान तयार होऊन खाली आलीस म्हणजे म्हणजे तू लग्नाला होकार देणार आहेस असं असं वाटलं होतं मला, पण खाली येऊन तू असं का वागलीस असं वसू आत्या विचारते आणि काय करून बसली असे. आणि मग त्यानंतर प्रेक्षकांनो विक्रम, मानिनी, जीवा, पार्थ, काव्या, नंदिनी सगळेच आले. तर विक्रम आल्याला ओरडतायत मूर्खपणा केलाय तिने रम्या, तू जे काही केलंयस ना त्याच्यामुळे माझ्या मित्राशी असलेले इतक्या वर्षाचे संबंध बिघडलेत, कळतंय का तुला असं म्हणून विक्रम ओरडतायत रम्याला इथे. आणि आता या वाक्यांवर म्हणजे विक्रम म्हणतात तुला जर मुलगा बघायला यायचं नव्हतं तर तसं आधी सांगायचं होतंस ना तू मला, हा असा सगळा तमाशा करायची काय गरज होती असं विचारलं आता विक्रमने लगेच. आणि रम्या कशी चिडून बघते बघा मामाकडे स्वतःच्या, आईला तर आईला बघ बघतेच आहे रागाने चिडून. आणि मग रम्या पुढे म्हणते अच्छा म्हणजे तुम्ही पहिला मुलगा दाखवल्या क्षणी त्याला होकार द्यायचा असा नियम होता का आजच्या संध्याकाळचा, असं वरतोंड करून विचारते अविनाश विक्रमला.
आणि विक्रम असा शॉक होऊन बघतोय, तर मानिनी सुद्धा अशी एकदम बघते चिडून आणि प्रत्येकजण एकमेकांकडे असं वेगळ्या नजरेनं बघतात आणि हताश होत आहेत. रम्या पुढे म्हणते की आज हे नव्हतं माहिती होतं मला, मला फक्त असं वाटलं होतं की मुलगा बघायची अट आहे, पसंत करायची नाही असं म्हणून वर्तवण करून म्हणते. मानिनी म्हणते रम्या रम्या उगाचच शब्दात पकडू नकोस आणि तुला असं कोणी काही म्हटलं नसतं, तुला मुलगा पसंत पडला नसता तर आम्हाला मान्य होतं, नकार द्यायचा होता, कोणीच काही बोलणार नव्हतं तुला, पण खाली सगळ्यांसमोर पार्थचं नाव घेण्याची तुला काय गरज होती असं मानिनीने विचारले बरं का इथे रम्याला. आणि नंदिनीला सुद्धा हे पटलंय, रम्या पार्थचं लग्न झालं असं मानिनी परत एकदा सांगते इकडे रम्याला. आणि मग सगळेजण पार्थकडे बघायला लागतात, तिकडे काव्या तिकडे मान डोलावते आपली. मानिनी म्हणते की तरीसुद्धा त्याला तुला त्याच्यावरच्या प्रेमाचा झेंडा कायम फडकवायचाच असतो असं म्हणते, तुला काहीच वाटत नाही पण चार चौघात असं ऐकून सुद्धा आम्हाला लाज वाटते असं मानिनी सांगते आता. आणि रम्या तिच्याकडे कशी बघते बघा असं सांगितल्यानंतर. आणि मानिनी म्हणते तुला काय वाटतंय, तू कायच मोठा पराक्रम गाजवलायस, छे छे, अगं याला पळकुटेपणा म्हणतात रम्या. आणि मग पुढे म्हणते आपल्या भूतकाळ मागे टाकून पुढे जाण्यासाठी हिंमत लागते. आणि मग काव्या या वाक्यांवर कशी बघते बघा, आणि ती हिंमत नाही आहे तुझ्यात असं रम्याला आता मानिनीने सांगितले. आणि काव्या या सगळ्याचा एक वेगळाच अर्थ घेते. मानिनी पुढे म्हणते देवा मा तुझ्या मूर्ख मूर्खपणामुळे आपल्या कुटुंबाला काय काय सहन करावं लागणार आहे कुणास ठाऊक असं म्हणते. आणि वसुआत्या यावर काही बोलू शकत नाही प्रेक्षकांनो, इतर वेळी वसुआत्याचं तोंड कसं तोडतो तुर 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 चालू असतं. तर लगेच रम्या इथे म्हणते सहन, अगं तुम्हाला सहन करावं लागतंय असं विचारते उलटं तोंड करून म्हणते या घरात ना प्रत्येक वेळी मीच फक्त सहन करते असं म्हणते इकडे रम्या. आणि मग आता प्रत्येकजण रम्याकडे बघतात की ही काय सहन करते असं म्हणून. आणि मग रम्या पुढे म्हणते मन मारून तोंड दाबून प्रत्येक दिवस कसा ढकलते ना ते माझं मला माहिती असं सांगते. आणि आता मानिनी बघा कशी बघते रम्याकडे, तर पार्थसुद्धा आणि जीवासुद्धा. तर रम्या हे बघ असं म्हणून वसुआत्या काहीतरी बोलायला लागते, तर रम्या म्हणते बास आई तुम्ही आज खूप बोललात सगळे असं म्हणून रम्या सगळ्यांनाच इकडे गप्प करते बरं का. आणि मग म्हणते आता फक्त मी बोलणार आहे असं म्हणून सांगते. आता काय बोलणार आहे रम्या प्रेक्षकांना, इंटरेस्टिंग बोलणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि मग पुढे म्हणते मला सांग मामा मी आले होते का तुझ्याकडे माझ्यासाठी स्थळ बघ म्हणून असं जाऊन विक्रम समोर जाऊन उभी राहून विचारते. आणि मग म्हणते मी म्हटलं होतं तुला माझ्यासाठी मुलगा बघ म्हणून, नाही ना असं म्हणते वरती. आणि परत एकदा सांगते रम्या की माझं पार्थवर प्रेम आहे, माझं त्याच्याशी लग्न करून द्या हे पुन्हा पुन्हा सांगून सुद्धा तुम्ही त्याच्याविषयीचा जो काही हट्ट आहे तो सोडलात का नाही ना, मग मी सुद्धा माझा हट्ट सोडत नाही असं म्हणून परत एकदा ठामपणे सांगते तिथे. आणि आता बघूया पुढे काय घडणार आहे या सगळ्यामुळे. रम्या म्हणते या सगळ्या अशा सगळ्यामध्ये तुम्ही सगळे बरोबर, मी एकटी चुकीची, हे कसं काय असा प्रश्न विचारते बरं का रम्या इकडे. आणि आता काव्या अशी बघते की नाही रिॲक्ट करते की तिला नेमकं काय करायचं आहे हेच कळत नाही आहे, तिला धड राग पण येत नाही, धड ती वाईट पण वाटत नाही आहे. तर लगेच रम्या म्हणते या सगळ्यात प्रत्येकजण आपापल्या मर्जीप्रमाणे वागतो. मामा मामी मावशी आई इतकंच काय, नंदिनीसुद्धा तिला हवं होतं म्हणून तिने हे लग्न मान्य केलं असं म्हटलं आहे. तर जीवा नंदिनीकडे बघतोय बरं का प्रेक्षकांनो, आणि दोघं एकमेकांकडे बघतायत. आणि पुढे रम्या असं म्हणते, ही काव्या तर काय या घरात कसंही वागलं तरी चालतं या काव्याने. आणि मग जीवा काव्याकडे पण बघतो, पार्थ सगळं जुळवून घेतोय म्हणजे किती छान असं चाललंय तुमचं. आणि जीवा तर काय कशातच नसतं, तर ठीक आहे चालेल असं त्याचं असतं. फक्त मी जर का माझ्या मनाप्रमाणे वागले ना तर तुम्हाला सगळ्यांचे सगळे संबंध लगेच खराब होतात असं इथे वि आपल्या मनातली खदखद आहे ना ती बाहेर काढते रम्या इकडे. खरं ती बरोबर आहे का चुकीची आहे हे कोणालाच कळत नाही आहे. तर रम्या पुढे म्हणते, मला फक्त एकच संबंध जोडायचा आहे माझा आणि पार्थचा, हे कसं कळत नाही आहे तुम्हाला? आणि पार्थ शॉकिंग मोडमध्येच बघतोय असं, म्हणजे त्याला उदास पण वाटतंय, वाईट पण वाटतंय आणि ती असं म्हणजे काय करावं कळत पण नाही आहे. रम्या पुढे म्हणते, तुम्ही काहीही केलं तरी मी माझं प्रेम विसरणार नाही आहे असं परत तिनं ठामपणे सांगितले सगळ्यांसमोर. आणि याचा मात्र खरोखर आता काव्याला धक्का बसलेला आहे प्रेक्षकांनो, कारण तिच्या चेहऱ्यावर तसं दिसून येतं आहे. अगदी मानिनीला सुद्धा धक्का बसला आहे. तर रम्या लगेच म्हणते, तुम्ही सगळ्यांनी जा इथून, म्हणजे हात जोडून ती सगळ्यांना जायला सांगते आणि मला थोडा वेळ एकटीला राहू द्या असं म्हणते, माझं मला एकटीला जगू द्या असं म्हणून सांगते. आणि मग जाता जाता काव्या एक नजर ना इकडे रम्यावर कशी टाकते बघा प्रेक्षकांनो, ती तिच्याकडे बघत बघतच अक्षरशः त्या रूममधनं बाहेर पडते. काय विचार करत असेल काव्या, जरा कमेंट जरा करत चला, बघूया आता रम्या पुढे अजून काय काय करणार आहे ते. तर प्रेक्षकांनो आता बघा काव्या तशी खुर्चीवर बसून राहिली आणि ती विचार करते आता की तिला आठवतंय की रम्याने कसं सगळ्यांसमोर सांगितलं होतं की तिचं पार्थवर प्रेम आहे आणि तिला पार्थशी लग्न करायचं आहे वगैरे. तर लगेच क रम्या बघ सग सगळ्यांसमोर तिनं आपलं बेधडकपणे प्रेम व्यक्त केलं, घरच्यांनी अडवलं, लोकांनी विरोध केला, पण दुसरा मुलगा आणून उभा केला तिच्यासमोर, पण तरीसुद्धा ती बिलकुल हलली नाही, घाबरली नाही, मागे फिरली नाही. ती सगळ्यांसमोर तिनं म्हणजे सगळं ऐकून घेतलं, पण जे शेवटी तिला पाहिजे तेच तिनं सांगितलं. आणि मग त्याच्यानंतर ती म्हणते नजरेला नजर मिळवून सांगितलं, सरळ ती म्हणाली होती पार्थवर माझं प्रेम आहे वगैरे, तिच्याशीच लग्न करणार आहे असं असं तिनं सांगितलं. आणि काय हिंमत आहे तिच्यात, ही हिंमत माझ्यात का नाही असा प्रश्न काव्याला पडला आहे बरं का प्रेक्षकांनो. आणि ती म्हणते मी सगळ्यांना ओरडून सांगू शकले असते की माझं जीवावरच प्रेम आहे, मी त्याच्याशीच लग्न करणार आहे, तुम्ही कितीही चांगला मुलगा आणा, काहीही कारणं द्या, पण मी नाही बळी पडणार, पण मी का नाही केलं हे तेव्हा, हा विचार आता काव्या करते बघा प्रेक्षकांनो. उत्तर मिळालं आहे आपल्याला. आणि जीवासुद्धा म्हणत होता किंवा जीवासुद्धा म्हणाला होता की चल आपण सांगून टाकू, बोलून टाकू सगळं, तेव्हाही मी नाही दाखवली हिंमत असं ती म्हणते. तेव्हाच कशाला, अगदी म्हणजे इतके दिवस झाले मी काहीच बोलू शकले नाही आहे त्याच्यानंतरसुद्धा, का माझ्याच्याने हिंमत होत नाही आहे असा प्रश्न काव्याला पडला आहे. आणि म्हणते म्हणजे तिची मैत्रीणसुद्धा म्हणाली होती कसली वाट बघते सांगून टाक सगळ्यांना, पण का नाही माझी हिंमत होत आहे हा प्रश्न आता काव्याला पडला आहे. ती याच गोष्टीचा विचार करते सारखा.
रम्या ही हिंमत कशी काय करू शकते, एकदा बोलू का तिच्याशी असं म्हणून आता प्रेक्षकांनो काव्याना रम्याशी बोलायला जाणार आहे आणि म्हणते माझे आणि तिचे इतके वाद झाले, ती का बोलेल माझ्याशी, हा सुद्धा प्रश्न काव्याला पडला आहे. आणि तरी पण एकदा मी तिच्याशी बोलून बघितलं पाहिजे किंवा बोललं पाहिजे असं म्हणत प्रेक्षकांनो काव्या आता रम्याशी बोलायला जायच्या विचारात आहे. या दोघींचं बोलणं कुठल्या थराला जाईल किंवा काय वेगळं वळण घेईल ते बघत राहूया. त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूया रम्या आणि काव्या काय बोलतायत. तर प्रेक्षकांनो रम्या इकडे कपाटावरती आता काव्या आल्यावर रम्या कशी रिॲक्ट करते बघा. तू इथे असं म्हणून विचारते तर रम्याला काव्या म्हणते की मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. रम्या विचारते माझ्याशी, तर काव्या परत म्हणते तुझ्याशीच. मग काव्या डायरेक्ट बोलायला म्हणजे रम्या डायरेक्ट चालू करते बोलायला, म्हणते हे बघ काव्या, तुला जर मो मोबाईलच्या विषयावरून काही बोलायचं असेल तर मी तुझी आधीच माफी मागितली आहे, तुला हवं तर मी पुन्हा एकदा तुझी माफी मागते, तुझ्या आईवडिलांवर संशय घेतला, तुझ्या आईवडिलांशी बोलले, तुझ्या कॅरेक्टरवर बोलले, या सगळ्या गोष्टींबद्दल I am extremely sorry असं रम्या आता म्हणते आणि म्हणते खरंच चुकलं माझं. तर काव्या म्हणते त्याबद्दल बोलायला नाही आली आहे मी असं म्हणते बरं का. आता रम्याला प्रश्न पडलाय मग ही कशाबद्दल बोलायला आले, तर रम्या रम्याला काव्या म्हणते की एका वेगळ्याच विषयावर मी बोलायला आले तुझ्याशी, आत येऊ शकते का असं विचारते. तर काव्या तिला आतमध्ये रम्या तिला आतमध्ये घेते बरं का. आणि मग त्याच्यानंतर काव्या तिलाच दार लावायला सांगते, दार लावून घेशील असं विचारते. प्रेक्षकांनो रम्या काव्याला वि म्हणते की बोल तुला काय बोलायचं होतं. आणि प्रेक्षकांनो इकडे काव्या म्हणते थेट मुद्द्यावरच येते मी असं म्हणून. आणि आता काय विचारेल काव्या रम्याला ते बघणं कदाचित उद्याच्या भागात असेल. आता बघूया उद्याचा भाग नेमका काय असतो आणि नेमका काय काव्या रम्याला प्रश्न विचारणार आहे ते. तर प्रेक्षकांनो नंदीला वाटते आपल्या बहिणीची काळजी म्हणून ती पार्थशी बोलायला येते आणि ती म्हणते तुम्ही खाली काय झालं त्याविषयी तुम्ही काहीच बोलणार नाही आहेत का, माझी बहीण इथे सेफ राहील का. तर पार्थ म्हणतोय काव्या पार्थ देशमुख आहे आणि माझ्या बायकोची काळजी घ्यायला मी समर्थ असं म्हणून सांगते. तर इकडे रम्या आणि पार्थचं लग्न लावायला इथे काव्या तयार झालेली आहे. बघूया आता पुढे पार्थ काय रिॲक्ट करतोय आणि नेमकं काय बोलतोय या सगळ्यावर. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रिव्ह्यूज आवडत असेल.